आज विथड्रॉलच्या दिवशी आमचा जो फॉर्म होता तो व्हॅलिड झालेला आहे आणि योगायोगाने बऱ्याच लोकांचे अर्ज इनव्हॅलिड झालेले आहे. त्यामुळे आम्हाला रान मोकळं झालं म्हटलं तरी चालेल. यवतमाळ वाशिम लोकसभा पहिल्यांदा मायावतीजी जिंकणार आहे. महाराष्ट्रामध्ये इतिहासामध्ये आपण तसं जर बघितलं तर लोकसभा विधानसभेमध्ये ही पहिली सीट असेल की बी एस पी ही जिंकणार आहे आणि याचा परिणाम पुढच्या विधानसभेमध्ये होईल. निश्चितच आमच्या लोकांमध्ये उत्साह आहे आणि इथून महाराष्ट्रभर याची चर्चा आहे की आमची जी सीट आहे यवतमाळ वाशिम लोकसभा ही बी एस पी मोठ्या फरकाने जिंकत आहे. दुसरं, देशामध्ये जे वातावरण आहे आपण जर बघितलं तर हरियाणा, पंजाब, दिल्ली इथे सगळं बी जे पीचा सुपडा साफ आहे आणि बहीण मा मायावतीजी यांची घोडदौड उत्तर प्रदेशमध्ये, बाजू पंजाबमध्ये, इतर अनेक ठिकाणी जोरात चालू आहे. आम्हाला विश्वास आहे की आदरणीय बहीण मायावतीजी या देशाच्या पंतप्रधान होतील आणि ही संधी त्यांना आता चालून आलेली आहे. मा आपल्या यवतमाळ जिल्ह्यात कुठल्याच पक्षाला पसंती नाही आहे. तिथला शेतकरी त्रस्त आहे. महागाई, बेकारी ह्या सगळ्या गोष्टी आहेत या लोकांसमोर आहे. त्यामुळे मतदार राजा जो आहे यावेळेस निश्चित हत्तीला मान्य बहीण मायावतींना मतदान करेल आणि महाराष्ट्रामध्ये हा एक चमत्कार घडून आल्याशिवाय राहणार.
हरिभाऊ राठोड साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.